हॅलो फ्रेंड, मी प्रतीक्षा तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे कान्हाचा बड्डे. उठल्या उठल्या त्याला आंघोळ घातली, कॅमेरा चालू केला तर त्याला हसायला आले. नंतर सगळे आवरले आणि डेकोरेशनच्या तयारीला लागले. तितक्यात पाहुणे यायला सुरुवात झाली. तोपर्यंत कान्हांनी सगळे अस्तव्यस्त करून टाकले. सर्वांना चहा पाणी केले आणि तोपर्यंत कान्हाच्या पप्पांनी असे छोटेसे डेकोरेशन केले अशा पद्धतीने. ही आहे मोठ्या बहिणीची मुलगी, ती हाय करत आहे. इथे चिकू सगळे आले म्हटल्यावर त्रास तर देणारच. आणि हे कोण आहे सांगते तुम्हाला नंतर. हे माझे मिस्टर. त्यानंतर सगळे आले. इथे ताईला म्हणत होते तुझ्यापासून सुरुवात कर ऑप्शन करण्यासाठी आणि बड्डेला सुरुवात झाली. इथे मी समोर आले कारण मला वाटायचे दिव्याला हात वगैरे लावेल की काय, त्यामुळे. त्यानंतर शेजारच्या ताईने ओवाळून घेतले. कान्हा खूप म्हणजे खूपच शांत बसला, बिलकुल रडला नाही. हा कान्हाचा दुसरा बड्डे आहे. पहिला बड्डे पुण्याला राहत असल्यामुळे तिकडेच केलता आणि हा इकडे. तो आज 2 वर्षाचा कंप्लीट झाला. ह्या चॅनलवर हा पहिलाच व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नंतर मम्मीने ओवाळून घेतले. सगळे लक्ष त्यांच्याकडेच होते, त्याचे काय करतात काय नाही. मला तोंडाला दिवा लागेल असे वाटले, पण त्याने फुंक मारली. पण त्याने खूप छान ऑप्शन करून दिले, रडला वगैरे बिलकुलच नाही. ही पण माझी छोटी बहीण आहे, पुढे ओळख करून देतेच तुम्हाला.
त्यानंतर मी औक्षण करून घेतले. कान्हाचा ड्रेस आणि मी वेअर केलेली साडी तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. सगळे आता त्यांनी आणलेले त्याचे गिफ्ट देत आहे.
कानू, कानू इकडे बघ. ए कानू, कानू हे बघ. कानू हे बघ. ते पडन.
नंतर मम्मीने दिले. त्यानंतर हा गोंधळ तुम्ही बघू शकता. इथे त्यांनी सगळ्या कॅन्डल लावून घेतल्या.
ती गाडी त्याला आणली आपण. त्याला आणली ती.
किती पण काळजीपूर्वक करायचं म्हटलं तर काही ना काही मागे राहतेच. तसेच झाले. टोपीचे आठवले आणि कान्हाला पण घालायला दिली आणि सर्व मुलांना दिल्या. कान्हाने 5 मिनिटं ठेवली, त्यानंतर काढ म्हणत होता. टोपी घातल्याने खरंच खूप छान दिसत होता आणि बर्थडे बॉय पण वाटत होता. तितक्यात ह्या शेजारच्या काकू आल्या आणि त्यांना पण औक्षण करण्यासाठी ताट दिले.
ते काढू लागला.
खाली बस. हा हा.
इथे त्या गाडीसाठी पोरांची ओढाओढ चाललेली, त्यांना बाजूला करून आम्ही केक कापायला घेतला. हा पहिला व्हिडिओ असल्यामुळे मी सर्वांची ओळख करून देते. त्यानंतर हे माझे आई वडील म्हणजेच कान्हाचे आजी आजोबा, त्यांनी केक चारला. हा माझा मोठा मुलगा, त्याचे नाव चिकू आहे. बड्डे म्हणलं तर लेकरांना केकच जास्त आवडतो खायला. त्यानंतर सगळ्यांनी केक चारला. त्यानंतर ही सगळ्यात छोटी बहीण, तिचे मिस्टर आहे म्हणजेच कान्हाचे काका आणि मावशी, त्यांनी केक चारला. काही फोटो वगैरे काढले आणि त्याने पण मस्त बड्डे एन्जॉय केला. इथे आता ही सगळ्यात मोठी बहीण आणि हे तिचे मिस्टर म्हणजेच भाऊजी आणि कान्हाचे काका आणि मावशी.
इथे माझी थोडी धावपळ चाललेली, प्लेट वगैरे बनवून दिल्या. त्यात मुरमुरा, चिवडा, सोनपापडी, केक असा खाऊ सर्वांना दिला. कान्हाचा बर्थडे आणि छोटेसे डेकोरेशन माझी फॅमिली कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास like and subscribe. Bye bye.
हो.
घ्यायचं असतं.